नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आजची जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी राज राजेश्वरी मंगल कार्यालय, Jail road, Nashik road या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. रेडी पोझिशन 3 bhk flat आहे. हा जो 3 bhk आहे 1520 स्क्वेअर फीटचा स्पेशियस असा 3 bhk आपण बघू शकता. या लिव्हिंग एरियाची जी साईज आपणास मिळते ती 18.10 बाय 10 अशी साईज मिळते. वरील बाजूला POP fall ceiling केलेला आहे. प्रत्येक फ्लॅटला आपणास ॲज it is असा हा फ्लॅट करून दिला जाणार आहे. लिव्हिंगला अटॅच आपण बघू शकता जवळपास 6 ते 7 फुटाची ही स्पेशियस प्रशस्त अशी लिव्हिंगला लागूनच बाल्कनी देखील मिळते. समोरील बाजूला फ्रेंच डोर आहे. या प्रॉपर्टीमध्ये ज्या आपणास ॲम्युनिटीज मिळतात त्या टेरेसवर गार्डन आहे, मल्टीपर्पज हॉल आहे, किड्स प्ले एरिया आहे, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया आहे, लायब्ररी आहे, CCTV camera, lift with battery backup, solar lights common एरियामध्ये आहे. आणि देण्यात आलेल्या या 3 bhk फ्लॅटमधील कॉमन वॉशरूमच्या आतील बाजूला इंडियन कमोड मिळते. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. प्रत्येक बेडरूमची स्टँडर्ड साईज मिळते. सगळ्यात महत्त्वाचे, ही जी प्रॉपर्टी आहे ही 18 मीटर DP road touch आपणास बघायला मिळेल. या 3 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला ड्राय स्पेस, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. वरील बाजूला आपणास कपडे वाळवण्यासाठी देखील प्रोव्हिजन करून देण्यात आलेले आहे. देण्यात आलेला स्पेशियस एल शेपमध्ये किचनचा स्पेस बघू शकता. किचन किती मोठा आहे आपण बघू शकता. किचनमध्ये डायनिंग एरिया देखील बसेल एवढा प्रशस्त किचन आहे. प्रत्येक फ्लॅटला आपणास किचन ट्रॉली येथे मोफत करून दिली जाणार आहे. किचनमध्ये देखील तुम्हाला येथे फॉल सिलिंग हा करून दिला जाणार आहे. किचनमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी RO aqua देखील हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. या किचनची जी साईज आपणास मिळते ती 15.10 बाय 10.10 अशी स्पेशियस किचनची साईज आपणास मिळते. यानंतर या 3 bhk 1520 square फीटच्या फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स. यानंतर वॉशरूममध्ये गिझर देखील आपणास लावून देण्यात आलेले आहे. देण्यात आलेला हा तिसरा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 18.10 बाय 10 अशी स्पेशियस मास्टर बेडरूमची साईज आपणास मिळते. या बेडरूमला वरील बाजूला POP fall ceiling देखील केलेलं आहे. अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला western commode, table top wash basin आपणास हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या मास्टर बेडरूमला आपणास स्टोरेजसाठी देखील येथे बरीच मोठी जागा ही करून दिली आहे. या मास्टर बेडरूमला अटॅच बाल्कनी आपण बघू शकता. जवळपास 6.5 फुटाची प्रशस्त बाल्कनी मिळते. अशा प्रकारे हा 3 bhk 1520 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे 55,50,000 खरेदी खर्चासोबत. प्राइस ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधा.